Hi friends, new fashion maker JH मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक सगळ्यांचा आवडतीचा विषय म्हणजे गाऊनचा व्हिडिओ घेऊन आलोय. यापूर्वी देखील आपले गाऊनचे 5-6 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. खरंच खूप सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे की घरच्या घरी गाऊन कसा शिवायचा ते. आणि तुम्ही घरच्या घरीच नाही याचा बिझनेस सुद्धा करू शकता, कारण मी स्वतः सुद्धा याचा बिझनेस करते. आणि फ्रेंड्स खरं सांगू का, खूप छान प्रतिसाद आहे याला. आपल्याकडे LM पासून पूर्ण 5XL 6XL पर्यंत सुद्धा गाऊन स्टिच करून मिळतात, हे ॲटलीस्ट सर्वांनाच माहिती आहे. पण जे नवीन आहेत चॅनलवर त्यांना मी सांगते. आणि आज देखील आपण एक युनिक आणि खूप सुंदर असा गाऊन शिवणार आहोत. म्हणजेच की त्याला आपण कॉलर देखील करणार आहोत आणि 6 कळ्यांचा गाऊन शिवणार आहोत. म्हणजेच तुम्ही वन पीस सुद्धा म्हणू शकता त्याला. अगदी असा खूप सुंदरसा गाऊन, म्हणजे स्टायलिश एकदम, म्हणजे असं वाटणारच नाही की तुम्ही गाऊन घातलेला आहे आणि गाऊनवर तुम्ही मार्केटला जाताय, मुलांना शाळेत आणायला जाताय. म्हणजे कोणीही असं तुम्हाला म्हणू शकत नाही की हे हा म्हणजे गाऊन आहे म्हणून असं. तर चला मग आपण सुरुवात करूया. फर्स्ट ऑफ आपण काय करूयात की पेपरवर ड्राफ्टिंग करूयात सर्वात आधी, कारण की यापूर्वी देखील आपण सांगितलेले आहेत, खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की गाऊन कसे शिवायचे ते. पण तरी देखील आजचा आपण हा जो व्हिडिओ आहे तो ड्राफ्टिंग पासून सुरुवात करूयात. म्हणजे तुम्हाला जे फॅब्रिक कटिंग आहे ते अगदीच सोपं जाईल. आणि चला मग आता आपण बघूयात की याची आपण पेपर कटिंग कशी करणार आहोत.
तर फ्रेंड्स आपण इथे बघूयात पेपर कटिंग कसं करायचं ते. मी इथे रँडमली सांगते, इथे मी काही प्रॉपरली माप नाही घेतलेलं. तर जेवढी आपली बॉडी उंची आहे त्याच्यामध्ये प्लस 2 इंच करून घ्यायचं आहे. शोल्डर मी इथे 8 इंच ठेवलेलं आहे. आणि फ्रेंड्स हा गाऊन आहे, मेजरमेंट याला काही फार काही असे परफेक्टली नसतात. तर मी इथं चेस्ट घेतलेली आहे 12 इंच आणि कंबर घेतलेली आहे 11 इंच. आणि पुढे आपण मार्जिन टाकून घेऊयात 1-1 इंचाचं. आणि आतला शेप देण्यासाठी म्हणजेच पुढच्या मुंढ्याचा शेप देण्यासाठी 1 इंच आतमध्ये घेऊन अशा प्रकारे आपण शेप दिलेला आहे आणि याला आता आपण कट करून घेऊयात. फ्रेंड्स हे मी असंच सांगते तुम्हाला कारण तुमच्या लक्षात येईल, यापूर्वी पण आपले खूप सारे व्हिडिओज जे आहेत गाऊनचे ते अपलोड आहेत, तिथे तुम्ही बघू शकता आणखीन डिटेलमध्ये. तर हे बघा फ्रेंड्स, काय करायचं आपल्याला इथे कॉलरचा गाऊन असल्यामुळे जो फ्रंट पार्ट आहे त्यापेक्षा आपल्याला बॅक पार्ट जो आहे ना तो 1 इंच असा वरती सोडून द्यायचा आहे, म्हणजेच की एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जर का तुमची बॉडी उंची इथे 15 आणि 2 17 असेल तर बॅक पार्टसाठी तुम्हाला 18 इंच घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला शोल्डर उतार द्यायचा आहे अर्धा इंच आणि बॅकचा जो गळा आहे तो 1 ते 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे कट करून घ्यायचं आहे.
तर हे बघा फ्रेंड्स, आता आपल्याला कळ्या काढायच्या. तर कळ्या काढण्यासाठी आपण काय करणार आहोत की इथे जे आपलं फ्रंट किंवा बॅक कोणताही एक पार्ट घ्यायचा आहे आणि तो असा मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे आणि तो कपड्याच्या या बंद बाजूकडे ठेवायचा आहे आणि अर्धा इंच शिवण मार्जिन अशा पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला आणि अशी क्रॉस लाईन करून घ्यायची आहे आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, जेव्हा तुम्ही फॅब्रिक बघाल तेव्हाच हे डबल असणार आहे, त्याच्यामुळे इथे कळ्या तुम्हाला 3 पुढच्या साईडला आणि 3 बॅक साईडला अशा निघतील. इथे सिंगल पेपर असल्यामुळे आपल्याला हे 2च निघालेलं आहे. आणि आता बघा हे आपण फॅब्रिक घेतोय, तर आपली बॉडी उंची जितकी आहे, आता समजा 15 जर आहे तर 2 इंच ॲड करून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये 1.5 ते 2 इंच ॲड करायचे. आणि उंचीला हे जे फॅब्रिक आहे ते आपण आधी कट करून घेऊयात, कारण फॅब्रिक हे मोठं आहे. फ्रेंड्स, गाऊनसाठी आपल्याला साधारणतः 3 ते 3.25 मीटर फॅब्रिक लागतं. आपण आता हा फुल आंब्रेला घेरसारखाच हा गाऊन बनवतोय 3 मीटरमध्ये. फ्रेंड्स, फक्त 3 मीटर हे फॅब्रिक आहे. तर हे बघा इथे आता मी शोल्डर टाकणार आहे 8 इंच. फ्री साईज आहे फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या मापानुसार बनवू शकता इथे. तर हे बघा मी इथे छातीची घडी घेतलेली आहे 12 इंच आणि कमरेच्या साईडला आपण 11 इंच घेऊयात आणि 1 इंच त्यापुढे शिलाई मार्जिन मार्किंग करून घेऊयात. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी 1 इंच आतमध्ये घेतलंय आपण, जसं आपण ड्राफ्टिंगवर केलेलं होतं त्याचप्रमाणे, पेपरवर जसं केलेलं त्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण हे आखून घ्यायचं आहे, शेप देऊन घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी मी इथे 3 इंच ठेवते आहे आणि गळ्याची उंची 9 ते 9.5 इंच घेतलेली आहे, कारण फ्रेंड्स ही जी कॉलर आहे ती ओव्हरलॅप होते, त्याच्यामुळे गळा ऑलरेडी कमी होतो म्हणून आपण इथे जास्त घेतलेला आहे. शोल्डर उतार इथे आपण अर्धा इंचाचा टाकतोय. आणि हे फ्रेंड्स आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फ्रेंड्स, जे नवीन आहेत चॅनलवर प्लीज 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 त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडला तर, कारण सबस्क्राईब करण्यासाठी काहीही पैसे लागत नाहीत फ्रेंड्स. तर हे बघा आता हे आपलं फ्रंटचा जो भाग आहे तो कट झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट्स काढून घेऊयात. तर बॅक पार्टसाठी आपण जो फ्रंट पार्ट घेणार आहोत तो 1 इंच अशा पद्धतीने खाली सरकवून घ्यायचा आहे, म्हणजेच की वरच्या साईडला आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा फॅब्रिक पाहिजे. हे फ्रेंड्स नक्की लक्षात ठेवा. कॉलरच्या कोणत्याही जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रकारची कॉलर कट करता त्यामध्ये तुम्हाला इथे वरच्या साईडला 1 इंच फॅब्रिक एक्स्ट्रा घेणं गरजेचं आहे.
तर हे बघा, वरच्या साईडला सुद्धा आपण अर्धा इंचाचा शोल्डर उतार द्यायचा आहे आणि मागचा जो गळा आहे तो साधारणतः 1 ते 1.5 इंच घ्यायचा आहे. तर हे बघा, आता हे बॅकच्या मुंढ्याचा आकार देऊन ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. गळा देखील 1 ते 1.5 इंचाचाच कट करायचा आहे इथे. तर आपलं इथे हे जे फ्रंट पार्ट आहे तो कट झालेला आहे. आता आपण खालचा घेर कट करूयात. खालचा घेर कट करण्यासाठी फ्रेंड्स आता आपण साधारणतः हे 2.5 मीटर फॅब्रिक आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने 4 फोल्ड करून ठेवलेलं आहे, तुम्ही इथे बघा. आता आपण काय करायचं आहे, पूर्ण उंचीतून बॉडी उंची कमी करून टाकायची आहे, म्हणजेच की 15 इंच कमी करायचे आहेत आणि जेवढी पण तुमची उंची आहे त्यामध्ये तुम्हाला 2 इंच प्लस करून घ्यायचं आहे. हे इथे तुम्ही बघू शकता नीट, 15 इंच मी असे वरती सोडून दिलेले आहेत आणि खाली इथे मला 55.5 उंची म्हणजेच की 53.5 होती तर 55.5 घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण जो हा फ्रंटचा पार्ट आहे तो मी असा मध्येच फोल्ड केलेला आहे, कारण की याची जी बंद बाजू आहे ना फ्रेंड्स ती तुमच्याकडे आली पाहिजे आणि ओपन जी बाजू आहे ती विरुद्ध बाजूला जायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे. मार्किंगला तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे फ्रेंड्स, कारण की जी शिलाई मार्जिन आहे ती आली पाहिजे ना आपल्याला अर्धा इंच, म्हणून आपण ते अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे क्रॉस लाईन जॉईन करून घ्यायची आहे. आता ही क्रॉस लाईन केल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. आता हे बघा फ्रेंड्स, हे कट करून घ्यायचं आहे. Friends please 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 video जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जी बंद बाजू आहे वरच्या साईडला ती आपण कट करून घेतली आहे इथे. हे बघा, वरचाच फक्त कट करायचा आहे फ्रेंड्स, साईडचा कट नाही करायचा आहे. तर हे बघा, आपली ही आता मधली कळी निघालेली आहे. आणि आता ह्या साईडच्या कळ्या कशा जोडायच्या, जी क्रॉस बाजू आहे तीच या कळीला अशी जॉईन करायची आहे आणि काठाचा जो भाग येईल तो साईडला गेला पाहिजे. हे बघा, जी क्रॉस साईड आहे क्रॉसला क्रॉस साईड जोडायची आहे फ्रेंड्स. इथे जर कळी जोडायला जर चुकलात तर प्रॉब्लेम होईल. तर हे बघा, मी आता इथे कळी जोडून घेतलेली आहे दोन्ही साईडची. सगळ्यात आधी मी कळीच जोडून घेतलेली आहे, कारण की तेवढाच पसारा कमी होऊन जातो फ्रेंड्स आपला. मी पहिले कळी जोडून घेतली अशा प्रकारे. हे तुम्ही इथे बघू शकता, पुढे 3 आणि मागे 3 अशा कळ्या आलेल्या आहेत. आता फ्रंटचा पार्ट घ्यायचा आहे. फ्रंटच्या पार्टला असं मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि बॅकचा जो पार्ट आहे तो असा ठेवायचा आहे सुलट्या साईडनी. सुलटी साईड अशी ही वरती दिसली पाहिजे आणि त्यावर हा फ्रंटचा पार्ट उलटा ठेवायचा आहे.
आणि वरच्या साईडनी शोल्डर शिवून घ्यायचेत आपल्याला. तर हे बघा इथे शिवून घेतलेले आहेत मी शोल्डर. आता फ्रेंड्स काय करायचं आहे आपल्याला, संपूर्ण हा जो नेक आहे हा मोजून घ्यायचा आहे. हे बघा इथून अगदीच टेप लावून आपल्याला संपूर्ण हा जो व्ही नेक आहे तो मोजून घ्यायचा आहे. हे बघा हा संपूर्ण नेक आलेला आहे 42.5. तर आपण आता इथे 43.5 घेऊयात, एक्स्ट्रा 1 इंच घेऊयात. फ्रेंड्स मी इथं 3 इंचाची ही अशी पट्टी काढलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. पण हे संपूर्णपणे 43.5 नव्हतं म्हणून मी जॉईन करून घेतलंय. आणि आता आपण ही पूर्ण पट्टी ही अशी 43.5 किंवा 44 इतकी आपण काढून घेऊयात पूर्ण. आता काय करायचंय फ्रेंड्स, आपल्याला एका साईडला असा पाव इंचाचा फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही पट्टी अशी जो आपला फ्रंट पार्ट आहे त्याच्या अशी खाली ठेवायची आहे सुलट्या बाजूनी. जी शिलाईची बाजू आहे ती आतमध्ये गेली पाहिजे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे म्हणजे ती पट्टी आहे खालच्या साईडने जॉईन करायची, म्हणजेच की आतल्या साईडने जॉईन करायची फ्रेंड्स, हे लक्षात असू द्या. हे बघा इथे ही पूर्ण कॉलर आपल्याला शिवून घ्यायची आणि नंतर आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहेत नेकला, शिलाई कट होणार नाही एवढेच कट मारायचे आहेत. आता ती जी खालची पट्टी आहे ती वरच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. फ्रेंड्स आपण सेम असाच एक कॉलरचा ब्लाऊज देखील अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता तो पण व्हिडिओ खूप सुंदर आहे तो ब्लाऊज. तुम्ही घरच्या घरी खूप छान प्रकारे अशा प्रकारे रेडी करू शकता. आणि आता आपण ही रेग्युलरली स्लीव जॉईन करून घेतलेली आहे. तुम्ही इथे फुगा स्लीव करू शकता, अम्ब्रेला स्लीव करू शकता. आणि आता हे मी मधून देखील अटॅच करून घेतलेलं आहे फ्रंटचा नेक. तुम्ही ओपन तिथे बटन सुद्धा अटॅच करू शकता. आणि त्यानंतर आता आपण घेर जॉईन केलेला आहे. घेर जॉईन केल्यानंतर फ्रेंड्स आता आपण असे हे बेल्ट रेडी करून घ्यायचे आहेत जे कमरेला आपल्याला लावायचे आहेत. फ्रंट साईडला मी हे आता असे हे बेल्ट जॉईन करून घेतलेले आहेत आणि ऑलमोस्ट तुमचा गाऊन रेडी व्हायला आलेला आहे फ्रेंड्स. आता आपण फिटिंग करून घेऊया दोन्ही साईडला. दोन्ही साईडला फिटिंग झाल्यानंतर खालच्या घेराला आपण पाव इंचाची फोल्ड द्यायची आहे आणि नंतर
आणि नंतर 1 इंचाचा असा एक फोल्ड द्यायचा आहे. आता आपण इथे शो बटन लावून घेऊयात आणि आपला जो गाऊन आहे तो रेडी झालेला आहे. आणि आता तुम्ही याचा लुक बघाल की कसा दिसतोय, खूप सुंदर दिसतोय फ्रेंड्स. चला तर मग भेटूयात अशाच प्रकारे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन नवीन आयडियाजसोबत आणि नवीन कॉन्टेंटसोबत. आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा आता आपले बटन्स लावून झालेले आहेत. आता आपण लुक बघूयात.